आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. संत शिरोमणी तुकाराम महाराजांच्या परतवारीच्या पालखीचं आळंदीत फुलांच्या वर्षावात काल भव्य स्वागत करण्यात आलंय. पालखीचं आगमन होताच संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्यायालयाचंही अद्भुत दृश्य साऱ्यांनीच अनुभवलंय आणि टाळ मृदुंगाच्या गजरात तुकोबांच्या पालखीचं जंगी स्वागत केलं असून श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज या दोन्ही संतांच्या पालखीचा 17 वर्षांनी झालेल्या भेटीचा अनुपम सोहळा पाहण्यासाठी अलोट गर्दी झाल्याचंही पाहायला मिळालंय. हिंजवडीतील नागरी समस्या सोडवण्यासंदर्भात विविध उपाययोजना सुरू असून ओढ्यांवर बांधल्या गेलेल्या इमारती पाडण्याचे आदेश जिल्हा प्रशासनासह संबंधित यंत्रणांना दिलेत, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तर हिंजवडीत किती पाऊस पडतो, किती पाणी येतं, कोणते ओढे बुजवले गेलेत याची माहिती घेतली जात असून बुजवलेले सर्व ओढे नदीपर्यंत प्रवाहित केले जातील असंही त्यांनी सांगितलंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहात चक्क ऑनलाईन जुगार खेळतानाचा दावा करत आमदार रोहित पवार यांनी त्यांचा व्हिडिओ ट्विट केलाय आणि त्यानंतर राज्यातल्या राजकारणात एक नवा वाद सुरू झालाय. एकीकडे राज्यात शेतकरी आत्महत्या होत असताना कृषी मंत्र्यांचा हा खेळ पाहून नेमकं काय म्हणावं असा सवाल उपस्थित केला जातोय. तर माणिकराव कोकाटेंच्या या रमीच्या व्हिडिओवरून आता महाराष्ट्राच्या इतिहासात असा बेपर्वा कृषी मंत्री झालेला नाही असा हल्लाबोलही करण्यात येतोय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. तर या समस्येवर आता थेट विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनातही चर्चा झाल्यानंतर पुणे शहरातच 2022 पासून आतापर्यंत तब्बल शहरामध्ये एकूण 80,000 लोकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या कुत्र्यांची नसबंदी करण्यात येत असली तरी त्यांचं प्रमाण अत्यल्प आहे. तरीही भटक्या कुत्र्यांची संख्या कमी न होता दिवसेंदिवस वाढतच चालल्याने ही समस्या नागरिकांच्या आरोग्यासाठी तसेच सुरक्षिततेसाठी मोठा धोका निर्माण करते. त्यामुळे भविष्यात या समस्येवर ठोस आणि व्यापक धोरण राबवणं आवश्यक असल्याचं मत सर्वच पिंपरी चिंचवड स्तरातून व्यक्त होत आहे. तर शासनाने आणि स्थानिक प्रशासनाने यासाठी तातडीने पावलं उचलावीत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
पुणे महानगर परिवहन महामंडळानं सुरू केलेली मेट्रो फीडर सेवा पुणेकरांसाठी एक वरदान ठरली. मेट्रो स्टेशनपर्यंत ये जा करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या सेवेला प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून जून महिन्यात तब्बल 10,38,000 प्रवाशांनी या फीडर सेवेचा लाभ घेतलाय. यामुळे PMP ला मोठं आर्थिक बळ मिळालं असून एका महिन्यात 1 कोटी 72 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. ऑस्ट्रेलियामध्ये झालेल्या 66व्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये भारताने 6 पदकं पटकावली आहेत. त्यात महाराष्ट्राच्या आदित्य मुंगडीने सुवर्ण पदकावर नाव कोरलंय. तर या स्पर्धेत भारत 7व्या स्थानी असून सलग तिसऱ्यांदा भारतीय संघानं पहिल्या 10 संघात स्थान मिळवलंय. तर होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आयोजित राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभात पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी म्हटलंय की यंदाच्या गणेशोत्सवात पोलीस प्रशासनाकडून कोणतेही एकतर्फी निर्बंध लावण्यात येणार नाहीयेत. तर गणेशोत्सवासाठी गेल्या वर्षीची परवानगी ग्राह्य धरली जाणार असून वेगळ्या पोलीस परवानगीची आवश्यकता नाही, असंही त्यांनी म्हटलंय. पावसाने थोडी उघडीप दिल्यानं गुलटेकडी मार्केट यार्डमध्ये भाज्यांची आवक वाढली. त्यामुळे पुणेकरांना आता दिलासा मिळालाय. आज सुमारे 90 ट्रक फळभाज्या दाखल झाल्याने शेवगा, घेवडा, मटार, फ्लॉवर आणि पावट्याचे भाव 5 ते 10% घटलेत. तर इतर फळभाज्यांचे दरही स्थिर झालेत. मात्र सगळ्या भाज्या स्वस्त होत असताना हिरवी मिरची मात्र भाव खातीये, तिचे दर आता वाढताना दिसलेत. भवानीपेठ परिसरमध्ये पुन्हा एकदा कोयता गँगच्या दहशतीखाली आलाय. किरकोळ वादातून हातात कोयते व तलवारी घेऊन काही तरुणांनी रस्त्यावर उभ्या असलेल्या तब्बल 10 ते 12 वाहनांची तोडफोड केली आहे. या घटनेचा थरारक उडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. तर घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. भावा बहिणींच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना पुण्यात उघडकीस आली आहे. वडिलोपार्जित मालमत्तेसाठी एका भावानं आपल्या सख्या बहिणीला वेड्याचं इंजेक्शन देऊन तिला खोट्या बहाण्याने मानसिक रुग्णालयात दाखल केल्याचा प्रकार समोर आलाय. तर या प्रकरणी चतुर्शृंगी पोलिसांनी आरोपी धर्मेंद्र इंदूर रॉय आणि 4 खासगी बाउन्सरवर गुन्हा दाखल केलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.